Good morning मंडळी. आणि आमच्याकडे सकाळ सकाळ कोण आलेला आहे बघा, आई आलेली आहे. मला गाडीचा आवाज आला, हॉर्नचा. मला आई पप्पा कसे काय आले बघते तर हेच दोघं जण होते. सकाळीच आलेले आहेत आणि सगळं काय ना काही घेऊन आलेले आहेत. बघा, सगळं डायनिंग टेबलावरच ठेवलंय. मेन म्हणजे आज त्यांनी मच्छी आणले खायला. पुन्हा एकदा आता सुरू झालं चक्र. श्रावण संपला, गणपती गेले, महिनाभर खाली नाही, पण आता मच्छीची सुरुवात झालेली आहे. आणि आमचं असं घर आहे की मच्छी खाल्याशिवाय नाही राहू शकत. प्रीत, आई, पप्पा, मी सुद्धा त्याच्यामध्ये, बोला तुम्ही, पण तेवढी नाही, पण मच्छी लागतेच. तर आता आईनी बंदरची मच्छी घेऊन आलेली आहे, कोलबी आणलेली आहे. बंदरची म्हणजे ही समुद्रातली असेल ना, ही समुद्रातली.
हा, ही समुद्रात.
खाडीतली जी आमची असते ती काळी असते, मी तुम्हाला दाखवते. आणि पालेभाजी वगैरे घेऊन आलेली आहे काय काय तर दाखवते. आई आल्यानंतर मी एकदम खुश झाले सकाळ सकाळ. मला फोन पण नाही केला की मी येणार आहे म्हणून. मला जस्ट असा गाडीचा आवाज झाला, मला आई पप्पांचा गाडीचा आवाज आहे. बाहेर गेलं तर बघते हे दोघं जण आले होते, सरप्राईज वाला. जसं काल पप्पांची थोडी तब्येत जरा डाऊन होती, त्यांना जरा अजीर्ण झालं होतं, त्यामुळे जरा इकडेच आले ते. जरा मुलीला बघितले की जरा बरं वाटतं ना, तर मग आलेच जरा आराम करायला.
हम्म.
तर चला दाखवते आईने काय काय आणलंय ते. आणि आमची सकाळची गडबड. प्रीत मांजर आलंय. आणि ही आहे बंदरची कोलबी. आम्ही हिला बंदरची कोलबी म्हणतो, म्हणजे समुद्रातली कोलबी असते. ह्या कोलबीला थोडा वास येतो नाही, आपल्या खाडीची कशी ताजी असते.
हम्म. ती जिवंत असते ना.
हम्म, ती काळी काळी असते आणि ही जरा लालसर असते, आणि पण ही जरा मोठी असते. आम्ही तिला बंदरची कोलबी म्हणतो. तुम्ही काय म्हणता याला कमेंटमध्ये सांगा. आणि आई काय काय घेऊन आले, पालक आणलेला दिसतोय हे नाही, मुळा आहे का हा?
मुळा आणलं मुळा. हा, मुळा आहे.
मुळा आहे, ताजा ताजाच घेऊन आले सकाळ सकाळ.
हम्म.
आणि काय काय शेतावरची दिसते वाटतं, मोठी झाली वाटतं.
हा, शेतावरच्या काकड्या आणल्यात. हा, कोथिंबीर थोडी,
ओके. आणि काय फळं आणलेले दिसतात.
फळं आणली.
आई आली कधी ती नेहमी ती फळंच आणते, बाकी काही चटरपटर आणणार नाही.
ऑरेंज. जास्त तेलकट तू खात नाही.
हो मी खात नाही, आणलंच ती खाईन मी. ऍपल आणले, शेतावरच्या काकड्या मोठ्या झाल्या ग.
आणि ह्या शेतावरच्या काकड्या आपल्या. हम्म.
ओके
हे लिंब टाकले त्याच्यात. पप्पांची तब्येत बरी नाही, तब्येत बरी नाही म्हणून लिंब पण टाकून आणली.
आई, हा ओके. आई सगळं घेऊन येते रेडी.
आणि शिराळी आणली परत.
शिराळी पण आणलीस कोलबीमध्ये शिराळ.
मग याच्यात घालायला होती ना आपल्याला. हा, शिराळा बटाट छान होतं कोलबीमध्ये.
हम्म ओके.
मग आता करूया तयारी.
आता साफ करायला बसते, म्हणून करायला काय नाही, पटकन होते साफ, पण तिला वास येतो साफ करायला घेतली की हाताला, हे नाही.
हम्म.
संकू, काय करतेस?
या आज
आली फोडणी आली. काहीतरी स्पेशल आहे वाटते.
काय नाही रे, कांदे पोहे बनवते. मला कांदे पोहेमध्ये बटाटा आवडतो पण तो टाकलाय, पोहे भिजून ठेवले, टोमॅटो थोड्या वेळ टाकते.
हम्म.
आई बाप्पा लवकरच आले म्हणून नाश्ता काहीतरी, आम्ही पण नाश्ता नव्हता केला, मग कांदे पोहेच बनवते पटकन.
अरे
आणि चहा नाही करते, पहिले कांदे पोहे खाऊन घेऊया, मग चहा बनवते, कारण की भूक लागले.
आणि चहा रेडी झाला?
आणि पाऊस बघ येतोच आहे,
पाऊस पडता आहे आज.
येतोय जातोय चालू आहे.
हम्म. मग
आई पप्पा आले की तुझी मात्र मजा असते, है ना?
तू काय खाणार आहेस?
मी काय खाणार आता, जे काय असेल ते खावं लागणार मला.
ओके.
माझ्यासाठी स्पेशल भाजी आहे ग, मसूर भिजत घातले मी. तुला आज डब्याला मसूरच देईल.
हम्म.
मच्छी खाऊन जा, डब्याला भाजी.
ठीक आहे, चल. चालेल ना.
ओके, बनवते पटकन आणि मग मार्केट आणि मार्केटला जाऊन येऊ.
पटकन रेडी कर आणि आपण चहा घेतो. मी जरा मार्केटला जाऊन येतो.
घरातल्या जरा वस्तू संपल्या, आता ह्याच्यामध्ये थोडं टोमॅटो टाकते, पण बटाटा जरा शिजला पाहिजे.
ह्याच्यामध्ये काय टाकणार? टाकतो. चल पटकन रेडी होतो मी.
ओके, आई पप्पांना बसवलं तिकडे कोलबी साफ करायला. <laughs> आजारी पेशंटला कामाला लावलेला आहे,
दोघांचं काम. हम्म, हम्म, हम्म.
कोलबी साफ करतायत. आणि पालेभाजी काय काय आणलंय.
काय काय आणलेस?
हम्म ते. आणि आता आमची दोघींची पण जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आई पप्पांनी कोलबी मस्त साफ केलेली आहे. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे कालवण बनवतात ते पटकन. प्रीतला पाठवले मार्केटला, थोडं सामान संपलंय घरातलं, ते आणायचं आहे. आता कालवण करूया आणि भाकरी करायला घेऊया ना पहिले.
ह्या तळून देते त्याला.
हम्म, तर मी त्याला आई पप्पांना बोलले की मी भाजी म्हणजे कडधान्य भिजत घालते, त्याला भाकरी आणि भाजी देऊया. तर नको, कोलबी त्याला फ्राय करून देऊया. म्हणजे जावयावर एवढं प्रेम, म्हणजे त्यांना माहिती आहे प्रीतला फ्राय केलेली कोलबी आवडते. तर आता थोडीशी जी कोलबी होती ती कालवणासाठी काढलेली आहे आणि थोडी जी आहे ती फ्राय करण्यासाठी काढलेली आहे. तर चला आता कोलबीचं कालवण बनवते, म्हणजे मीच बनवते आईचे इन्स्ट्रक्शन घेऊन, हे नाही.
हा.
तर कांदा शिजत ठेवलेला आहे आणि आईने असं केलंय, शिराळं पण टाकलंयच नाही त्याच्यात, शिराळं आणि बटाटा आहे.
शिराळ बटर छान होतं.
कोलबी साफ केलेली आहे आणि मीठ मसाल्यावर हे टाकायचं, पण त्याला खोबरं सुद्धा हवंय, म्हणजे वाटण हवंय, ते टाकायचं आहे.
हा.
पण ते हे शिजल्यानंतर टाकशील ना थोडं, त्याच्या सोबत टाकलं तरी पण चालतं ना.
हा, थोडं शिजल्यावर. हा, खोबरं टाकलं चालेल. फक्त चिंच थोडी नंतर टाकायची.
हम्म ओके, कांदा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकूया. आणि आईने मसाला घेतलाय तिच्या अंदाजाप्रमाणे. आमचा हा जो मसाला आहे ना घरगुती आहे, कलर मस्त येतो कालवणाला, हे नाही.
तेलावर टाकले आणखीन येतं.
हम्म तुझा अंदाज बघ, त्याच्याप्रमाणे टाक. आता थोडंसं आपण परतूया आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं सोडायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे. वा, लाईट गेली. टाक चल. आणि वरती मी जाडं मीठ टाकलेलं आहे, हा टाकाई. आणि पाणी टाकायचं ना, आणि वाफेवर पाणी शिजत, हा म्हणजे शिजेल ते.
हा, थोडी वर वाफेवर ठेवते जरा वेळ.
<coughs> एक्झॉस्ट पण बंद झाला, लाईट गेली, पाऊस पडतोय बाहेर जोरदार.
आता पाणी सुटवलं शिराळ्याचं.
हम्म मसालाच भारी आहे का एकदम, असा लाल आणि असं झणझणीत वाटतंय.
हम्म.
पण तो तिखट कमी आहे का, आम्ही जरा कमी तिखट खातो.
तिखट आपल्याला तिखट कमी लागतं ना.
तर पाणी देऊ ना तुला, नंतर पाणी खाली टाकणार आहेस?
मग वरती ठेवूया आपण पाणी. हा नंतर टाकू, जरा वाफू दे.
ठीक आहे ठीक आहे. गॅस थोडा फास्ट करते आणि वरती एक ग्लास पाणी टाकते आणि त्याच्यामध्ये वाफेचं पाणी जाईलच. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं वगैरे टाकायचं आहे. आणि आपलं कालवण रेडी झालेलं आहे, मस्त उकळ आलेली आहे. आता त्याच्यामध्ये फक्त आपल्याला वाटण टाकायचं आहे, ते मी बनवते. वाटण जरा संपलंय घरातलं खोबऱ्याचं, त्याच्याने मस्त जाडसर असं होतं. शिराळं पण शिजलंय. तर मी वाटण बनवते आणि मग त्याच्यामध्ये टाकते. आई बंद करू?
हा झालं का नंतर.
बंद करते, नंतर मग खोबरं बनवते मी, मग टाकू. आणि इकडे भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे आणि इकडे भात ठेवलाय, तयारी चालू आहे. भाकरी आता आईच बनवणार, आई आली तर.
त्याला ड्युटीला पण जायचंय ना.
त्याला आईच्याच भाकरी आवडतात, बायकोच्या आवडत नाही जास्त.
असू दे, आल्यानंतर करते मग, रोज तूच करतेस ना.
हा ते तर आहेच, पण तुझी कशी एकदम मोठीच्या मोठी असते, ती रात्रभर अशी एकदम नरम राहते.
मग असू दे आल्या. आता तू पण शिकशील आमची अनुभवी भाकरी.
हा ते तर आहेच, एवढ्या वर्ष भाकरी करतेस, मी आता दोन वर्ष नाही झाले शिकले तर.
असं असू दे, शिकाल तसे. आई आहे तो करेल, मग तुमचा तुम्ही कराल. मग
हे प्रत्येक आईचं वाक्य ठरलेलं असते, आम्ही आहोत पण तुम्हाला आम्ही करून देणार.
हं.
तवा तापलेला आहे,
नाही तेवढं फास्ट
तापला आहे, आईची ट्रिक आहे ती. हा पहिली भाकरी गेलेली आहे. अशी एकदम मोठी मला कधीच जमेल ग, कसलीच मोठी आहे व.
जमेल जमेल.
असं कॅमेरामध्ये तुम्हाला छोटी वाटत असेल मे बी, पण मला असं इन रिअलमध्ये बघायला खूप मोठी वाटते. गॅस कमी करते. आईची भाकरी ती आईची भाकरी परफेक्ट आले बघ.
हम्म.
तिच्या पंधरा मिनिटात भाकऱ्या रेडी. तिचा मला अर्धा तास लागतो, एक तास.
पीठ चांगलं झालं ना तर व्यवस्थित होत.
पिठाचाच कमाल आहे सगळा. पीठ परफेक्ट शिजलं पाहिजे आणि जर जास्त शिजल्या ना तरी त्या गिद्या होतात आई, म्हणजे अशा चपटतात. आता मी जेवढं आता भाकरीमध्ये लक्ष देते तेवढं मला हळूहळू ते समजायला लागलंय. <laughs>
जास्त नाही शिकत, तव्यात भाकरी आपली शिजते ना.
पण कधी कधी म्हणजे तिला फक्त दोन मिनिटावरच वाफावर द्यायची, म्हणजे पीठ शिजवायचं नंतर लगेच काढायचं.
हा हा.
जरा दोन मिनिटाच्या वरती गेले ना की जास्त पीठ शिजतो तो.
मग त्या भाकऱ्या मग फुगत नाही व्यवस्थित.
हा आणि अशा चपट्ट्या चपट्या चपट्या अशा राहतात त्या.
त्यासाठी सुकं पीठ घ्यायचं.
हा ते पण घेते मी, पण तुला सांगते हो, कधी कधी माझं जास्त पीठ शिजतं.
म्हणजे उलटू भाकरी.
झाली पण तू तर बोललास तवा तापला नाही. हा की पाऊस का?
पाऊस आहे भरपूर आहे.
भरपूर पाऊस
हम्म.
भिजला असशील. सामान पण माझं भिजलं. सावकाश सावकाश. केवढं आणलंय बघ.
हे तुझ्यासाठी.
अच्छा, हे माझ्यासाठी. हा टोमॅटो हवी होती मला.
हे इथे ठेव, इथे.
हा ठीक आहे, भिजले ते. तेच मी वाट बघते, त्यांका उशीर होतोय, साडेबारा झाले.
साडेबारा वाजले.
हा पटकन टाइम गेला.
बर.
ते दे. ओके.
कोंबडी कोंबडी.
आणि कोलबी फ्राय चालू आहे, मस्त झणझणीत दिसते. कांदा टोमॅटो टाकलाय आणि त्याच्यामध्ये ही कोलबी. भाकरीवर ते एक नंबर लागते, अशी प्रीतला आवडते. आणि कोलबी पण बऱ्यापैकी मोठी होती, त्याच्यामुळे मस्त दिसते ती कोलबी. अजून शिजायला हवी थोडी. सगळं जेवण रेडी आहे, थोडं अजून कोलबी शिजायला हवे. सकाळपासून आम्ही किचनमध्येच आहोत, कारण का मच्छी असली की तेवढे प्रकार सुद्धा जास्त होतात. आणि लाईट आमची जात येत होती, कारण की पाऊस कमी जास्त असं चालू होता, त्याच्यामुळे मिक्सर माझा नव्हता लागला. तो आत्ता लागला तर पटकन कालवणामध्ये मी वाटण टाकते आणि मग कालवण रेडी होईल. हे सुकं खोबरं आहे, हे नाही भाजून घेतलेलं आहे, तर तो जाडसर असा कालवण होईल, मस्त रस्सा असा, है नाही जाड होईल असा.
भाजून घेतले. हम्म.
आणि कोण आलेला आहे बघा, अवी आलेली आहे घरी. अवतार का हा असा?
हॅलो.
<laughs> का का आली सांग मला, काय करायचंय?
प्रोजेक्ट.
गणपतीच्या सुट्टीमध्ये प्रोजेक्ट दिलेले ना आपल्याला.
हा, सुट्टीमध्ये मज्जा केली.
सुट्टीमध्ये काय केलं आपण? मज्जा केली आणि अभ्यास राहिला.
अ, राहिला.
आणि आता आमची स्कूल दोन तीन दिवसांनी ओपन होणार आहे, पण आमचे प्रोजेक्ट नाही राहिले. तर गुड्डी मावशी मला थोडी मदत कर.
मी तीन प्रोजेक्ट केलेत आणि दोनच प्रोजेक्ट राहिले.
ओके, तर प्रोजेक्ट करायला आले आणि दो, दोन दिवस सुट्टी आहे म्हणून ती आली माझ्याकडे राहिला. आणि पप्पांची पण तब्येत ठीक नाही आहेत, पप्पा बसलेत, तर ती बाबांना बघायला आले. काय ग?
हा.
हा इकडे आले जाम खुश, काय करू आणि काय नको, प्रोजेक्ट बघू. आणि प्रोजेक्ट सुद्धा केलेले आहेत तिने स्वतःनेच.
हा प्रोजेक्ट.
ते आल्या आल्याच मला दाखवतो, गुड्डी मावशी बघ मी प्रोजेक्ट केले, सगळ्या फाईल्स वगैरे आहेत. पण आमच्या ओवीचं अक्षर खूप सुंदर आहे. हो हो समजलं, हे तिने स्वतःहूनच ड्रॉ केलंय. तशी आता पाचवीला गेली है ना. इंग्लिशचं पण अक्षर मस्त आहे, मराठीचं आता थोडं थोडं सुधारत आहे है ना.
हा, थांब दा.
मराठीचं आहे बऱ्यापैकी, पण इंग्लिशचं एक नंबर आहे तिचं.
हे बघ.
मराठीचं पण आहे बऱ्यापैकी चांगलं, तशी हुशार आहे ओवी. आता फक्त बघा, आता फक्त मावशी प्रोजेक्ट करणार, आम्ही आम्ही इकडे तिकडे फिरणार.
ये
आल्यापासूनच काही ना काही चालू आहे. बाबांचा मोबाईल आत्ता जस्ट आल्याला घेतला, मला प्रोजेक्ट करायचं आपल्याला की मोबाईल.
मोबाईल.
मम्मी आहे तिकडे, ती बघ समोरच बसलोय.
हाय.
<laughs> तर चला, ओवीचे थोडे प्रोजेक्ट आहे ते तिला मदत करतो.